shree gurucharitra adhyay ७ वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्धांना म्हणाला, कृपा करून गोकर्ण क्षेत्राचा महिमा मला सविस्तर सांगा. पूर्वी कोणाला वरदान मिळाले का तेही सांगा. सर्व तीर्थे सोडून श्रीपाद तेथेच का आले? तेथे पूर्वी कोणी आराधना केली ती पुरातन कथा मला सांगा. हे ज्ञानज्योती कृपामूर्ती सिद्धराज, ज्यावर गुरुकृपा होते त्यालाच तीर्थमहिमा ऐकण्याची इच्छा होते. सिद्ध म्हणाले, नामधारका, गोकर्ण तीर्थाचा महिमा तू मला विचारतोस तेव्हा मी तुला ते सांगतो, लक्ष देऊन ऐक. पूर्वीच्या युगामध्ये इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा एक राजा होता. तो प्रतापी क्षत्रिय स्वधर्मामध्ये रत होता. तो राजा सर्व शास्त्रात निपुण होता. विवेकी, वेदवेत्ता, बलाढ्य, शूर, मोठा रसिक, मर्मज्ञ, नित्य उद्योग करणारा व दयाळू होता. एकदा राजा मनोरंजनार्थ मृगया करण्यासाठी अरण्यात गेला. तेथे वाघ सिंहाची वस्ती होती. त्या निर्जन अरण्यात राजा शिकार करीत होता. तो त्याला तेथे अचानक भयंकर अग्नीसारखा एक दैत्य भेटला. राजाने त्याला पाहताच त्याच्यावर क्रोधाने बाणांचा वर्षाव केला. तेव्हा दैत्य मूर्छा येऊन जमिनीवर पडला. त्या दैत्याचा वध होताच त्याचा भाऊ तो जवळच होता. तो भावाच्या मृत्यूने शोकग्रस्त होऊन मोठमोठ्याने आक्रोश करू लागला. प्राण जाता जाता पहिला दैत्य आपल्या भावाला म्हणाला, तू जर माझा भाऊ असशील तर माझा सूड घे. भावाने असे बोलून तो दैत्य मरण पावला. भावाला एक प्रकारची मायावी शक्ती होती. त्याने माणसाचे रूप धारण केले. माणसाचे रूप धारण करून तो गोड बोलून नम्रपणे राजाची मर्जी मर्जी संपादन करून राजाचा सेवक म्हणून राहिला. त्याने नाना प्रकारे राजाची सेवा केली. त्याने मन राखले. राजा काही दिवस मृगयेसाठी रानातच राहिला. सर्व मृग मारून व हिंस्र प्राणी नष्ट करून राजा आपल्या राज्यात परत गेला. त्यानंतर काही काळाने त्याच्या पितरांचे श्राद्ध होते, म्हणून त्याने वसिष्ठ इत्यादी ऋषींना आमंत्रण दिले. त्या दिवशी राजाने मोठ्या दक्षतेने स्वयंपाक करविला. त्या कामावर देखरेख ठेवण्यासाठी जो सेवक त्याने ठेवला तो म्हणजे नरवेशातील दैत्यच होता. राजा त्याला म्हणाला, तू स्वयंपाकघरात राहून तेथे आचारी लोक जे जे मागतील ते ते सर्व आणून दे. आम्ही ते काम स्वीकारून त्या सेवकाने कपटाने नरमांस आणून आचार्यांकडून त्याचा स्वयंपाक करविला. भाजीत तेच घातले. ऋषी जेवायला बसले तेव्हा प्रथमच त्याने नरमांसयुक्त पदार्थ प्राण पानात वाढले. ते पाहून वसिष्ठ ऋषी कोपले. त्यांनी त्यावेळी अभिशाप दिला. वसिष्ठ राजा म्हणाले, तू आम्हाला नरमांस वाढलेस, तू आता ब्रह्मराक्षस हो, असे त्यांनी क्रोधाने म्हटले. त्यावेळी राजाही क्रोधास चढला व म्हणाला, माझा माझा अपराध नसताना मला उगीच शाप का दिलात? मांसांना शिजवले आहे हे मला माहीत नाही. मी काही तशी आज्ञा दिली नव्हती. तुम्ही मला निष्कारण शाप दिलात. आता मी पण शाप देतो. त्याने ओंजळीत पाणी घेतले व तो शाप देण्यास सिद्ध झाला. तेव्हा त्याची स्त्री पुढे आली व तिने त्यांना थांबवले. ती पतीला म्हणाली, गुरुला शाप देण्यात मोठे पापच आहे. तुम्ही त्यांना नमस्कार करा, त्यांचे पाय धरा, तरच भवसागर तरून जाल.
त्या मदयंती नावाच्या आपल्या साध्वी पत्नीचे वचन राजाने मान्य केले. त्याने हातात जे पाणी घेतले होते ते स्वतःच्याच पायावर टाकले. ते शापाचा संकल्प केलेले मलिन पाणी राजाच्या पायावर पडले. त्या कल्मषामुळे त्याला कल्मषपाद असे नाव पडले. राजाचे पाय काळे पडले. तो ब्रह्मराक्षस झाला. ती पतिव्रता राणी मदयंती वसिष्ठांना शरण गेली व म्हणाली, स्वामी, एवढा कोप का बरे आता? या या बालकाचा आपण उद्धार करा. तिचे करुणापूर्ण वचन ऐकून वसिष्ठ मुनींचा राग शांत झाला. ते म्हणाले, बारा वर्षानंतर राजा पुन्हा पूर्वीसारखा होईल. असा उशाप देऊन वसिष्ठ ऋषी आपल्या आश्रमात परत गेले. राजा ब्रह्मराक्षस झाला आणि नगराचा त्याग करून अरण्यात निघून गेला. त्या निर्जन अरण्यात राजा राहू लागला. तो अनेक प्राण्यांना मारून खाऊ लागला. पशु, पक्षी, माणसेही खाऊ लागला. असा काळ चालला असता एक ब्राह्मण जोडपे त्या रानातून जाऊ लागले. त्यांनी तो भयंकर राक्षस पाहिला. त्या राक्षसाने वाघ जसा मृगाला झडप घालून धरतो तसे ब्राह्मणाला धरले व त्याला खाण्यासाठी घेऊन गेला. त्या ब्राह्मणाची स्त्री त्याच्या मागोमाग गेली. ती ब्राह्मण स्त्री फार शोक करू लागली. ती राक्षसाच्या पाया पडली. माझे सौभाग्य रक्षण कर, माझ्या प्राणेश्वरांना सोड असे विनवू लागली. माझ्या पतीला भक्षण करू नकोस. माझी त्याच्यावर प्रीती आहे. माझ्या पतीला सोड. त्याऐवजी तू मला खा. पतीशिवाय ज्या स्त्रिया राहतात त्यांचा जन्म दगडाप्रमाणे फोल ठरतो. तू माझा भक्ष्य म्हणून स्वीकार कर, पण माझ्या पतीचे पतीचे प्राण रक्षण कर. हा फार उमदा आहे, तरुण आहे, वेदशास्त्रात पारंगत आहे. याचा प्राण तू घेतला नाहीस तर सर्व जग वाचवल्याचे पुण्य तुला लागेल. तू आमच्यावर कृपा कर. मी तुझी मुलगी आहे असे समज. मला जर पुत्र होईल तर मी तुझेच नाव त्याला ठेवीन. अशा प्रकारे नाना प्रकारे ती विप्रस्त्री फार दुःख करू लागली. पण तिचे काही न ऐकता राक्षसाने त्या ब्राह्मणाला खाऊन टाकले. आपल्या पतीला त्याने भक्षण केले हे पाहून त्या ब्राह्मण स्त्रीने शाप दिला. ती म्हणाली, राक्षसा, मी तुला शाप देते तो नीट ऐक. तू सूर्यवंशातील राजा आहेस. शापामुळे राक्षस झाला आहेस. बारा वर्ष झाल्यानंतर तू पुन्हा राजा होशील. पण तू जर आपल्या स्त्रीजवळ रममाण होशील तर निश्चित मरशील. राक्षसा, दुरात्म्या, आमच्यासारख्या अनाथांना तू दुष्टपणे खातोस काय? असा तिने शाप दिला. पतीच्या सर्व अस्थी जमविल्या, काष्टे जमवली व चिता पेटवून पतीसह पतीच्या अग्नीसह तिने स्वतःला जाळून घेतले. असा प्रकार घडला. नंतर ब्रह्मराक्षस झालेल्या राजाने बारा वर्ष अरण्यात काढली. मग शाप नष्ट होऊन तो मूळ रूपात आपल्या नगरीत गेला. त्याने ब्राह्मण स्त्रीने दिलेला शाप आपल्या पतीला सांगितला व समागम करताच मी मरण पावेन हे तिला सांगितले. पतीचे बोलणे ऐकून मदयंती फार दुःख करू लागली. तिने मन अत्यंत निष्ठुर केले व प्राणत्याग करण्याची तयारी केली. मदयंती राजाला म्हणाली, तुम्हाला संतान नाही. त्यात आत्तापर्यंत बारा वर्ष फारच वाईट स्थितीत काढलेत. आपले प्रारब्ध जे असतील ते चुकणार नाही. सतीचे ते उद्गार ऐकून राजाच्या मनाला फार दुःख झाले. तो रडू लागला. आता मी काय करू असे वारंवार म्हणू लागला. त्याने मंत्री, वृद्ध माणसे, पुरोहित यांना बोलावले व विचारले, माझ्या हातून ब्राह्मणाची हत्या घडली आहे. त्या पापातून माझी सुटका कशी होईल? वृद्ध, मंत्री, पुरोहित राजाला म्हणाले, राजा, एक उपाय आहे.
तू सर्व तीर्थांची यात्रा कर, त्यानेच पावन होशील. त्याप्रमाणे विचार करून राजा तीर्थयात्रेला निघाला. सर्व तीर्थांना त्याने विधिपूर्वक भेट दिली. ज्या ज्या तीर्थाला तो जाई तेथे त्याने यज्ञ, ब्राह्मण भोजन, लोकांना अन्नदान वगैरे पुण्यकृत्ये केली. त्याने अशा प्रकारे अनेक तीर्थे केली, पण ब्रह्महत्या त्याच्या संगीच जात होती. तिने त्याला सोडले नाही. राजा अत्यंत दुःख करीत व मनाचा निर्धार करून पुढे फिरत फिरत चिंताग्रस्त मनाने मिथिला नगरीत गेला. नगराच्या बाहेर एक जागी थकून भागून राजा वृक्षाच्या सावलीत बसला व मनात विचार करू लागला. तेव्हा अनेक श्रेष्ठ ऋषींसहित रुद्रासारखे गौ तेजस्वी गौतमी हे प्रख्यात ऋषी त्या ठिकाणी अवचित झाले. राजाने गौतमांना पाहिले व आनंदाने त्यांच्या चरणी लोळण घेतली. भक्तिभावनेने त्याने त्यांना वारंवार नमन केले. त्याला आश्वासन देऊन गौतमांनी मोठ्या करुणेने त्याला कुशल विचारले. तुझे राज्य काय झाले? तू अरण्यात का राहतोस? तुझे मुख चिंतेने ग्रस्त, व्याकुळ का बरे झालेले दिसते? काय झाले तरी काय? तुझ्या हातून काय घडले का? ऋषींचे बोलणे ऐकून राजाने सविस्तरपणे आपल्या हातून ब्रह्महत्या कशी घडली व शाप कसा लागला ते वृत्त सांगितले. मी सर्व प्रायश्चित्ते घेतली, यज्ञ केले, धर्मकृत्ये केली, सर्व तीर्थांची यात्रा केली, तरी माझा दोष नष्ट होत नाही. भयंकर रूप धारण करून तो माझ्याबरोबरच येत राहिला आहे. मी कोट्यवधी व्रतांचे आचरण केले, पण दोष मात्र जात नाही. आज माझा जन्म सफळ झाला. तुमचे चरण दृष्टीस पडले. आता माझे दुःख निवारण होईल. असे म्हणून राजाने पुन्हा ऋषींना दंडवत घातले. राजाचे बोलणे ऐकून दयाळू गौतम त्याला म्हणाले, भिवू नकोस. तुला खात्रीने वचन देतो की तुला मृत्युंजय शंकर तारील, तुझ्या पापाचा निरास करील. असे विशेष तीर्थस्थान म्हणजे गोकर्ण क्षेत्र आहे. गोकर्ण क्षेत्राचे स्मरण करताच ब्रह्महत्यादी महापापे नष्ट होतात. मृत्युंजय सदाशिव शंकर तेथे निवास करतात. जसा कैलासावर मंदार पर्वताच्या शिखरावर वास असतो, तसाच कर्पूरगौर शंकराचा निवास गोकर्ण क्षेत्रातही असतो. रात्रीचा अंधार अग्नीने व चंद्रोदय होण्यानेही संपूर्ण नाश पावत नाही. त्यासाठी जसा सूर्योदयच व्हावा लागतो, त्याचप्रमाणे सर्व तीर्थांनी पापे जात नाहीत, पण सूर्योदयाला अंधार जातो, तशी गोकर्ण क्षेत्राच्या प्रभावाने पापे नष्ट होतात. जे या शरीराने जरी हजारो ब्रह्महत्या झाल्या असल्या तरी त्या गोकर्ण क्षेत्रात प्रवेश करताच तो मनुष्य शुद्ध होतो. इंद्र, विष्णू व ब्रह्मदेव यांनी आपल्या कामना पूर्ण होण्यासाठी त्याच तीर्थांच्या ठाई जाऊन तपश्चर्या केली. जे लोक भक्तिपूर्वक त्या स्थानी जप व व्रते करतात त्यांना त्यांचे फळ अक्षपट मिळते. असे ते पुण्यक्षेत्र आहे. जेथे ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र वगैरे देवगणांचे सर्वांचे तप सफळ झाले त्या तीर्थाचे महात्म्य वेगवेगळे काय सांगू. तेथे साक्षात ईश्वर आहे व गोकर्ण हेच कैलास आहे असे समज. गणेशाने विष्णूच्या सांगण्यावरून त्या क्षेत्राची स्थापना केली आहे. सर्व देव तेथे येतात, पुण्यक्षेत्रात वास करतात. त्यात ब्रह्मा, विष्णू, इंद्र यासहित विश्वदेव, मरुत हेही असतात. त्या क्षेत्रात पूर्वद्वारी वसू, सूर्य व चंद्र हे मोठ्या भक्तिभावाने व प्रेमाने राहतात. तेथे दक्षिणद्वारी अग्नी, यम, चित्रगुप्त, अकरा रुद्र व पितृगण राहतात. पश्चिमेकडील द्वाराजवळ वरुण, गंगा व सर्व जलदेवता शंकराच्या प्रीतीने राहतात. उत्तरेकडील द्वारापाशी कुबेर, वायू, भद्रकाली, मातृदेवता, चंडी इत्यादी राहतात व शंकराची त्रिकाळ पूजा करतात. त्या तीर्थाच्या ठिकाणी चित्ररथ, विश्वावसू, चित्रसेन इत्यादी गंधर्व नित्य राहून महेशाची पूजा करतात. तेथे महाबळेश्वरासमोर घृताची, रंभा, मेनका, तिलोत्तमा, उर्वशी इत्यादी अप्सरा नेहमी नृत्य करतात. वसिष्ठ, कश्यप, कण्व, विश्वामित्र, भारद्वाज, जैमिनी, जाबाली हे ऋषी तेथे शंकराची नित्य पूजा करतात. क्रतु, अंगिरस इत्यादी ऋषी महाबळेश्वराच्या भक्तीने गोकर्ण क्षेत्रात तप करत राहिले आहेत. मरीची, नारद, अत्री, दक्ष इत्यादी ब्रह्मज्ञानी मुनी व सनकादी तापसी तेथे उपनिषदानुसार परमेश्वराची उपासना करतात. तेथे अनेक सिद्ध, साध्य, अजिन धारण करणारे, दंड धारण करणारे इत्यादी मुनी, ब्रह्मचारी व संन्यासी वस्ती करून आहेत. काही महान तपस्वी लोक त्वचा व अस्थी एवढेच शरीरात उरलेले असून ते प्रखर तप करतात. तेही चंद्रमौळी शंकराची तेथे भक्तीने पूजा करतात. गंधर्व, सर्व देव, पितृगण, सिद्ध, अष्टवसू, विद्याधर, किंपुरुष हे सर्व तेथे सेवेसाठी जातात. गुह्यक, किन्नर, शेष, तक्षक इत्यादी नाग, पिशाच, वेताळ हे सर्व तेथे पूजेसाठी जातात. देवगण स्वतः नाना शृंगार करून, भूषणे धारण करून सूर्यासारख्या तेजस्वी विमानात बसून तेथे येतात. त्या महाबळेश्वर लिंगापाशी येऊन सर्व लोक स्तोत्रे गातात, नमन करतात, नृत्य व पूजा करतात. जी जी इच्छा मनात धरावी ती ती तेथे त्वरित पूर्ण होते. या गोकर्ण क्षेत्रासमान दुसरे क्षेत्र या साऱ्या ब्रह्मांडात नाही. अगस्त्य, सनतकुमार, प्रियव्रत इत्यादी राजपुत्र तसेच अग्नी, मदन यांना या ठिकाणी वरदान मिळाले. शिशुमारी व भद्रकाली येथे शंकरांची त्रिकाळ पूजा करतात. महाबळेश्वराचे दर्शन घेतल्यामुळे गरुड मणिनागाचे वैर सोडून देतो व त्याला पकडीत नाहीत. रावण, कुंभकर्ण व विभीषण वगैरे राक्षस कुळातील अनेकांना तेथे वर मिळाले आहेत. अशा प्रकारे देव, दानव व सिद्ध सर्वच त्या गोकर्ण क्षेत्रात जाऊन शिवाची नाना प्रकारे आराधना करतात. तेथे चारी पुरुषार्थ पूर्ण होऊन कृतार्थ झालेल्या कित्येकांनी आपल्या नावाने लिंग स्थापन केले आहे. ब्रह्मा, विष्णू, कार्तवीर्य व विनायक यांनी अशा प्रकारे तेथे आपल्या नावाने लिंगे स्थापन केली आहेत. त्या गोकर्ण क्षेत्रात धर्म, क्षेत्रपाळ, दुर्गा वगैरे शक्ती समूहातील देवतांनी आपापल्या नावाची लिंगे स्थापन केली आहेत. ते गोकर्ण क्षेत्र म्हणजे एक गूढ आहे. तेथे लिंगे व तीर्थे अनेक आहेत. ती निर्गुण लिंगे पदोपदी आहेत. असे हे अनुपम क्षेत्र आहे. त्यांच्या खुणा किती सांगू? असंख्य पाषाण हे सर्व लिंगेच आहेत आणि तेथील सारेच पाणी तीर्थ आहे. कृतयुगात महाबळेश्वराचा वर्ण पांढरा होता. त्रेतायुगात तो लाल होता. द्वापार युगात तो पिवळा झाला व कलियुगात काळा आहे. ते लिंग सप्त पाताळापर्यंत खोल आहे. कलियुगात ते मृदू होऊन सूक्ष्म रूपात दिसते. असे हे उत्तम गोकर्ण क्षेत्र पश्चिम सागराच्या तीरावर बस वसले असून ते ब्रह्महत्येसारख्याही पापांचा नाश करते. गोकर्ण महाबळेश्वराच्या दर्शनाने ब्रह्महत्या, व्यभिचार आदी सर्व पापे, दुःशील व दुराचारीपणाची पापे नष्ट होतात. लोक त्याच्या दर्शनाने पवित्र होतात, सर्व कामना प्राप्त होत करतात व त्यांना अंती उत्तम गती मिळते. गौतम मुनी त्या राजाला पुढे म्हणाले, जो कोणी पुण्य दिवस पाहून त्या दिवशी त्या स्थानी भक्तीने शिवार्चन करतात ते रुद्रासमान होतात. मनुष्य एखाद्या दिवशी सहज गोकर्णास गेला व त्याने भक्तीने सदाशिवाची पूजा केली तर तो ब्रह्मपदास चढतो. रविवार, सोमवार व बुधवार या वारी अमावस्या असेल तर तो पर्वकाळ साधून तेथे समुद्र स्नान करून दानधर्म करावा. शिवपूजा, होम हवन, जप, ब्राह्मण भोजन हे तेथे थोडेसे केले तरी अपरिमित पुण्य लाभते. असे गौतम ऋषी राजाला म्हणाले. व्यतिपात वगैरे पर्वणी सूर्यसंक्रमणाच्या दिवशी तसेच महाप्रदोष त्रयोदशीला तेथे शंकरांची पूजा केल्यास अपार पुण्य लाभते. तेथील अगाध महिमा काय सांगू? सर्व कामना पूर्ण होणारे वर तेथे मिळतात. ईश्वर भोळा आहे, तो पुण्यकर्माने तुष्ट होतो. माघ महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला शिवरात्र असते तेव्हा शंकरावर बेलाचे पान वाहिले तर त्रिभुवनात दुर्लभ असे पुण्य मिळते. असे ते अतुलनीय उत्तम स्थान असूनही त्याचे महात्म्य ऐकूनही लोक तेथे जात नाहीत. शिव शिवरात्रीचा महिमा तर अधिकच आहे. असे असून जे तो जाणत नाही ते मूढ बहिरे समजावेत. गोकर्णास लिंग सानिध्य उपवास करून जागरण केले तर ते स्वर्गास जाण्यासाठी सोपान रूपच ठरते. अशा या गोकर्ण स्थानाला जे लोक यात्रेसाठी जातात त्यांना चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. या ठिकाणी सर्व तीर्थात स्नान करावे व भक्तीने महाबळेश्वराच्या लिंगाची पूजा करावी म्हणजे मनुष्य निष्पाप होतो. अशा प्रकारे गौतम ऋषींनी गोकर्ण क्षेत्राचा महिमा राजाला सांगितला. तेव्हा राजाने उत्कंठाने व प्रेमाने त्यांना विचारले. राजा गौतम ऋषींना म्हणाला, तुम्ही मला गोकर्णचा महिमा सांगितला, त्याची प्रचिती पूर्वीच्या काळी कोणाकोणाला आली असेलच ना? हे स्वामी, ती मला सविस्तर सांगावी. असे म्हणून राजाने त्यांना वंदन केले. तेव्हा गौतम म्हणाले, गोकर्ण क्षेत्र मोठे शक्तिशाली आहे हे मी जाणतो. त्याची साक्ष मी पुष्कळ वेळा पाहिली आहे. मी तिथे यात्रेला गेलो होतो. यात्रेसाठी तेथे खूप लोक आले होते. तेथे मी मोठा विचित्र दृष्टांत पाहिला. मी तेथे भर दुपारी वृक्षाच्या छायेत बसलो होतो. तेव्हा मला एक म्हातारी आंधळी महारोग झालेली चांडाळ स्त्री दिसली. तिने तिचे तोंड सुकून गेले होते. तिला काही खायला मिळालेले नव्हते. तिच्या सर्वांगावर कुष्ठ होते. तिच्या शरीरात किडे पडले होते. रक्त व पू यांची घाण येत होती. तिच्या कुशीतही रोग झाला होता.
गंडमाळा झाल्या होत्या. गळ्यात गळ्यात कफ दाटला होता. तोंडात दात नव्हते. नेसायलाही वस्त्र नीट नव्हते. ती विव्हळत होती. प्रखर उन्हाने तिचे प्राण कंठाशी आले होते. तिच्या तिला मूळव्याधी होती. सर्व अंगात दुःख होते. ती अत्यंत दुःखी होती. ती विधवा होती. तिचे केशवपन झालेले होते. ती मरायला टेकलेली आहे अशी दिसत होती. ती वारंवार जमिनीवर पडत होती. ती आत्ताच प्राण सोडणार असे वाटत होते. त्या चांडाळ स्त्रीची अशी अवस्था झालेली होती. तिने त्या वृक्षाच्या सावलीत येऊन जमिनीवर अंग टाकून दिले. ती मरणासन्न झाली. तिचे प्राण त्याच वेळी गेले. तोच तिथे विमान उतरले. अतिशय बलशाली असे शिवदूत हातात त्रिशूळ व खट्वांग घेऊन धारण करून तेथे अवतरले. त्यांच्या हाती टंकायुध होते. शंकराप्रमाणेच पहाडी चंद्रकोर होती. त्यांची कांतीही चंद्रासारखी होती. किरीट व कुंडले त्यांनी घातली होती. असे ते चार शिवदूत आले. त्या विमानात सूर्यासारखे तेज फाकत होते. ते विलक्षण सुंदर दिसत होते. ते त्या चांडाळ स्त्रीसाठीच आले होते. ही घटना अपूर्व होती. तरी मी शिवदूतांना विचारले, आपण कोणत्या कार्यासाठी आलात? तेव्हा दूत मला म्हणाले, या चांडाळ स्त्रीला नेण्यासाठी आम्ही आलो आहोत. दूतांचे उत्तर ऐकून मला मोठा विस्मय वाटला. मी त्यांना पुन्हा विचारले, राजा लक्षपूर्वक ऐक. अशा चांडाळ पापिनी स्त्रीला विमानाने नेणे योग्य आहे काय? कुत्र्याला राजसिंहासनावर बसवणे योग्य असते काय? जन्मापासून हिने पापांवर पापे केली आहेत. अशा दु दुर्वृत्त पापिनीला तुम्ही शिवलोकी कसे नेणार? हिला शिवस्वरूपाचे ज्ञान नाही. ती तप करत नाही. तिला दया, सत्य वगैरे काही ठाऊक नाही. हिला तुम्ही कसे नेता? हिने नेहमी पशुमांसाचा आहार केला आहे. तिने नेहमी जीवांची हत्या केली आहे. अशा कोडी पापी स्त्रीला तुम्ही स्वर्गास कसे नेता? तिने किंवा तिने कधी शंकराची पूजा केली नाही. नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप केला नाही. कधी शंकरांचे स्मरण केले नाही. हिला तुम्ही शिवलोकी कसे नेता? हिने कधी शिवरात्रीस उपवास केला नाही, दान केले नाही, यज्ञ केले नाहीत व पाहिलेही नाही. हिला तुम्ही कसे नेणार? तिने कधी पर्वकाळीच काय, एरवीही स्नान केले नाही. तिला कधी तीर्थ माहीत नाही, व्रत माहीत नाही. ही मोठी पापी आहे. हिला सर्वांगी कोड फुटून त्यातून रक्त व पू येत आहे, घाण येत आहे. अशा या चांडाळीला तुम्ही विमानात कशी बसविता? तिचे पूर्वजन्मीचे काही पुण्य म्हणाल तर हिला कोड फुटले आहेत व तोंडातूनही किडे निघत नाहीत. हे पूर्वपुण्याचे लक्षण तर नव्हेच. अशी दुराचारी पापी स्त्री सर्व चराचर सृष्टीतही योग्य नाही. तिला तुम्ही विमानात बसवून कैलासास का नेता? गौतम राजाला म्हणाले, मी त्या दूतांना असे विचारले तेव्हा त्यांनी त्या चांडाळ स्त्रीचा पूर्व इतिहास मला सांगितला. ते म्हणाले, गौतमा ऐक, या चांडाळ स्त्रीचे पूर्ववत आम्ही सविस्तर सांगतो. ते मोठे आश्चर्यकारक आहे. ही पूर्वी ब्राह्मण कुळात सौमिनी नावाची मुलगी होती. तिचे मुख सौमबिंब म्हणजे चंद्रासारखे होते. ती फारच रूपवान होती. ती वडिलांच्या घरी जात असता उपवर झाली. तिला योग्य वर योग्य असा वर मिळेना. त्यामुळे पित्याला मोठी चिंता लागून राहिली.
तिचे वय दहा वर्षांचे झाले. ती उंच झाली. तिला सुंदर वर मिळेना. तिच्या वडिलांनी एक ब्राह्मण वर पाहून तिला विधिपूर्वक कन्या दिली. विवाह झाल्यावर ती काही काळापर्यंत पतिगृही राहिली. त्यानंतर एके दिवशी तिच्या पतीला दुखणे होऊन तो दुर्दैवाने मरण पावला. ते वृत्त ऐकून तिच्या मातापितरांनी तिला घरी आणले व ती पतिनिधनामुळे फार शोक करू लागली. ती पुढे तरुण वयामुळे कामपीडित होऊन तिचे मन परपुरुषांना पाहून चंचल होऊ लागले. पुढे तिने एकदा गुप्तपणे व्यभिचार केला. पण ते पाप लपून राहिले नाही. ते उघड झाले. ती विधवा होती, सुंदर होती, तरुण होती. तिचे मनही चंचल होते. या स्थितीत तिने तिचे पाप सर्वांना कळाले. तिला सर्व आप्तजनांनी वाळीत टाकले. पिता, माता व बांधव यांनी तिचा त्याग केला. त्या लोकांनी स्वतः प्रायश्चित घेतले व ते शुद्ध झाले. त्यामुळे प्रथम ती जी घाबरून गुप्तपणे जारकर्म करीत असे, तीच आता नगरात उघडपणे पापकर्म करू लागली. त्या नगरात एक वाणी होता. तो देखणा होता, तरुण. त्या सीमंतिनीने त्याच्याशी लग्न सौमिनीने त्याच्याशी लग्न लावले. ती दुराचारिणी, पापिनी, बेचाळीस पिढ्यांची वैरिणी त्या शूद्राच्या घरी राहत होती. स्त्रियांचा नाश कामवासनेने होतो. ब्राह्मणांचा नाश हलक्या लोकांची सेवा केल्याने होतो. राजांचा नाश ब्राह्मणांनी शिक्षा केल्याने किंवा ब्राह्मणांच्या शापाने होतो. पतीचा नाश भोग विषयांच्या संग्रहाने होतो. स्त्रिया कामाने नासतात. ब्राह्मण हीन सेवेने नासतात. राज्य ब्राह्मणाच्या क्षोभाने जाते व यतीश विषय सेवनाने नष्ट होतो. ती त्या शूद्राबरोबर अतिहर्षाने नित्य रममाण होत होती. त्या शूद्राच्या घरी असताना तिला एक पुत्र झाला. ती नित्य मांसाहार करी, मद्यपान करून उन्मत्त होत असे. त्या शूद्राची पत्नी म्हणून राहत असतानाही ती दुराचारी होती. असे असे होता होता तिने एकदा मद्याच्या नशेत बकरा समजून वासरूच मांसाहारासाठी कापले. ते वासरू कापून तिने त्याचे मुंडके दुसऱ्या दिवशीच्या भोजनासाठी शिंक्यात ठेवले व वासराचे मांस शिजवले. ती मद्यपानाने भ्रमिष्ट झाली होती. सायंकाळी शुद्धीवर आली. ती गायीची धार काढण्यासाठी वासरू कोठे आहे ते शोधू लागली. तो तिला वासराच्या जागी बकरा दिसला. तिला फार वाईट वाटले. घरात पाहते तो शिंक्यात वासराचे मुंडके तिला दिसले. तिला फार पश्चात्ताप झाला व तिने शिव शिव चंद्रमौळी म्हणून माझ्या हातून अज्ञानाने अशी पापे घडली असे दुःखाने म्हटले. तिने त्या वासराचे मुंडके, हाडे व चामडे आपला पती रागवेल म्हणून गुपचूप जमिनीवर पुरून टाकले. तिने शेजारपाजारी लोकांना सांगितले, वाघाने वासरू पळवून नेले हो. आणि असे सांगून ती पतीपुढे व लोकांपुढे खोटेच रडू लागली. अशा प्रकारे ती स्त्री त्या शूद्राकडे कित्येक दिवस नांदत होती. नंतर ती मरण पावली. तिला यमदूतांनी यमपुरीस नेले. तिने तिथे यमाने तिला नरकात टाकले. तिथे तिने फार दुःख भोगले. पुढे तिला चांडाळ स्त्रीचा जन्म मिळाला. ती जन्मांध व अतिशय कुरूप व काळी होती. पण तिच्या मातापितरांनी तिचे थोड्याफार मायेने संगोपन केले. ते तिला उष्टे मांसाचे तुकडे खायला घालीत असे. तिचे बालपणी त्यांनी वाईट रीतीने पोषण केले. पुढे तिला कुष्ठ झाले. तिचे आईवडील मरण पावले. ती दरिद्री व अनाथ झाली. तिच्या सर्वांगी कोडाचे व्रण झाले. हिला सर्व बांधवांनी टाकून दिले. ती भीक मागून आपले पोट भरी व देहाचे रक्षण करी. अशा प्रकारे तिने पुष्कळ काळ कंठला. ती सदोदित भुकेलेली राहिली. आंधळी व कोडी असल्यामुळे तिचे फार हाल झाले. तिला अन्न वस्त्र मिळेना. ती फार दुःख भोगता भोगता वृद्धही झाली. तिचे असे तिचे पूर्वकर्म होते. मोठे लोक मार्गाने चालले असता त्यांच्या वाटेत पडून ती खायला मागे, पण तिला काही मिळत नसे. तिचे पोट कधी भरत नसे. ती रात्रंदिवस दुःख करीत असे. तिला मोठी शारीरिक व्याधी जडलेली होती. सर्वांगी कोड होते व रक्त आणि पू वाहून घाण येत होती. अशा स्थितीत माघ महिन्यात एकदा कित्येक लोक बायका मुलांसह गोकर्ण क्षेत्री यात्रेला निघाले होते. शिवरात्रीच्या यात्रेला देशोदेशीचे चारी वर्णांचे असंख्य लोक तेथे येत होते. देशोदेशीचे राजे हत्ती, रथ वगैरे येऊन महाबळेश्वराच्या दर्शनासाठी येत होते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र सर्वजण आनंदाने हसत खेळत मनोरंजन करीत यात्रेला येत होते. कित्येक गात होते, हसत होते, धावत नाचत होते. शिवनामाची यात्रेच्या निमित्ताने गर्जना करीत होते. अशा थोर मंडळींबरोबर ती चांडाळीण भीक मागत मागत इतर भिकाऱ्यांबरोबर जाऊ लागली. अशा प्रकारे ती स्त्री मोठ्या सायासाने गोकर्ण क्षेत्राजवळ आली. दुसऱ्या भिकारणीचा हात धरून ती दया उत्पन्न होईल अशा आर्ततेने भीक मागत होती. लोक मार्गाने जात असता ती मार्गावर पडे, आक्रंदन करी व त्यांच्याजवळ भीक मागे. माझ्या पूर्वजन्मीच्या पापामुळे मला फार पीडा होत आहे. मला भूक लागली हो, भिक्षा घाला हो, असे म्हणून ती सर्वांजवळ भीक मागत होती. तिला वस्त्राची सुद्धा शुद्ध नव्हती. ती धुळीत लोळत होती. भुकेने मी मरणार, मला भिक्षा घाला, धर्म करा, असे ती ओरडत होती. सर्वांगी कुष्ठरोगाच्या जखमा गळतायत, वस्त्र नाही, त्यामुळे थंडी वाजत होती. मला डोळे नाहीत, मला भूक लागली, धर्म करा हो, फार दिवसांचा उपवास पडलाय, माझ्या पोटात आग लागली, धर्म करा, धर्म करा, असे म्हणत ती वाटेत पडून राही. गेल्या शेकडो वर्षात मी पुण्य केले नाही, त्यामुळेच मला हे दुःख भोगावे लागत आहे. धर्म करा, अशा प्रकारे ओरडत ती चांडाळ स्त्री भिक्षा मागत होती. त्या दिवशी शिवरात्र होती. तिला कोणीच भिक्षा घातली नाही. सर्व लोक पूजेला जात असता ती आक्रंदन करून अन्न मागत होती. त्यातील कोणी हसून म्हणत, आज उपवास, आज अन्न कुठले? हातात बेलाचे पान होते, तेच कोणी तिच्या हातात टाकले. त्या आंधळीने ते हुंगून पाहिले व म्हणाली, ही खायची वस्तू नव्हे. तिने ते बेलपान रागाने फेकून दिले. ते उडाले आणि नेमके शिवलिंगावर जाऊन पडले. रात्रीच्या अंधारात तिच्या हातून अशी अवचित पूजा घडली. तिला कोणीच भिक्षा घातली नाही, त्यामुळे उपवास घडला. बिल्वदल शिवलिंगावर पडल्यामुळे पूजाही घडली. तिचा कोणताही प्रयत्न नसता तिचे एवढे पुण्य झाले. त्यामुळे ईश्वर तिच्यावर संतुष्ट झाला व तिला त्याने भवसागराच्या तीरास लावले. अशा प्रकारे त्या चांडाळ स्त्रीला त्या दिवशी उपवास घडला.
तेथून उठून ती दुसऱ्या दिवशी भिक्षा मागू लागली. ती आधीच कोडी, त्यात आंधळी, उपवासाने अशक्त, तिला चालवत नव्हते. ती हळूहळू चालत होती. उन्हाने तिला चटके बसून फार दुःख होत होते. तिचे पूर्वकर्म असे होते, असे शिवदूतांनी गौतम ऋषींना सांगितले. अशी ही चांडाळ स्त्री कष्टाने या वृक्षाच्या सावलीत आली. तिचे प्राण जाणार असे दिसू लागले, म्हणून आम्ही तिला न्यायला आलो. हिने आज पुण्य केले आहे. शिवरात्रीला उपवास, बिल्वपत्राने ईश्वराची पूजा आणि रात्रभर जागरण घडले आहे. त्या पुण्याने हिचे शतजन्मीचे सर्व पाप गेले आहे. ईश्वराची हिच्यावर कृपा झाली, म्हणून त्याने आम्हाला पाठवले. असे म्हणून शिवदूतांनी तिच्या शरीरावर अमृत सिंचन केले. तिला दिव्यदेही केले व शिवलोकात नेले. गौतमांनी अशा प्रकारे गोकर्ण स्थानाचा महिमा सविस्तर सांगितला व राजाला म्हटले, त्या अत्यंत गुणशाली गोकर्ण क्षेत्री लवकर जा. तू तिथे जाताच तुझी पापे नष्ट होऊन तुला ऐहिक व पारलौकिक सुखे मिळतील. तू या बाबतीत संशय धरू नकोस. गौतमांचे वचन ऐकून राजाला आनंद झाला. तो लवकर गोकर्णास गेला व पापरहित झाला. सिद्ध म्हणाले, गोकर्ण हे असे अरण्य पावन स्थान आहे, म्हणून श्रीपाद तेथे राहिले. नामधारका, तू कथा एकाग्र मनाने ऐक. असे म्हणून सरस्वती गंगाधर गुरुचरित्र विस्ताराने सांगत आहेत. श्रोतेजन हो, आपण ते लक्ष लावून श्रवण करावे. इति श्री परमकथा कल्पतरुरूपी श्री गुरुचरित्र कथामृतातील श्री नृसिंह सरस्वती उपाख्यानातल्या सिद्ध नामधारक संवादातील गोकर्ण महिमा वर्णन नावाचा सातवा अध्याय संपूर्ण. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.